नमस्कार, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता 14-25चे टायर कस्टमरला दिलेले आहेत. तर ते फिटिंग करण्यासाठी आपल्याकडे JCB घेऊन आलते, तर त्यांचे टायर पंक्चरवाले जे आहेत ते फिट करून देत आहेत. तुम्ही बघू शकता हे त्यांचे स्क्रॅप टायर आहेत, आपण घेतले आणि आपल्याकडचे त्यांना नवीन फ्रेश रिमोट टायर दिलेले आहेत. हे आपल्याकडचे रिमोल्डिंग टायर आहेत, झेड बटनमध्ये आहेत, रबर पण एकदम भारीमध्ये, सर्व्हिसला त्याला एकदम जबरदस्त आहेत. 5 ते 6 वर्षापासून आपण टायर विकतो.
थोड़ा दुकान की भी झलक.
सर्व्हिसला एकच नंबर टायर आहेत. तुम्हाला जर लागत असतील तर आमच्याकडे एकदम होलसेल आणि बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला भेटून जातील. त्यासाठी आमच्या दुकानाला एक वेळेस नक्की भेट द्या. तुम्ही बघू शकता हे जे आहेत एक नंबरचे हे पंक्चरवाले आहेत, काझी यांचं नाव आहे, काझी पंक्चरवाले. आणि जो बाजूला भैया आहे तो त्यांच्या दुकानात काम करतो. एकदम मेहनती पंक्चरवाले आहेत, एकदम भारी फिट करून देतात त्यांना ते टायर. ती त्यांची दुकान आहे काजी टायर्स वॉशिंग सेंटर म्हणून. एवढ्या उन्हात तान्हात ते त्यांचे टायर फिट करून देतात. कुठलं पण टायर जर असेल तर ते तुम्हाला फिटिंग करून देतील. बघू शकता ते काझी त्यांचं जवळपास फिटिंग बसवणं ते झालेलं आहे, तरी पण त्या बाहेरचं अजून झालेलं नाही, नवीन असल्यामुळं शिकाऊ आहे.
कट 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 ना 30-30 सेकंड का
हे त्यांचे स्क्रॅप कट बसलेले टायर आहेत.
कट करून पाठवतो तुम्हाला.
हे त्यांचे डिस्क ते टायरचे खोललेले, अजून फिट करतो तो भैया. ते तोपर्यंत दुसरं काम करण्यासाठी पण गेले तरी याला अजून लंगोटी बसाना, लंगोटी बसाना टायरमध्ये. टायर पण एकदम मजबूत आणि हेवीमध्ये आहेत. एका माणसाला उचलत पण नाही सहजासहजी, तर तुम्ही बघू शकता उचलतात पण त्यांना इकडं लवकर टायरला टायर खेटून असल्यामुळे उचलत पण नाही लवकर. तो भैया जातो नंतर मदत करायला उचलू लागण्यासाठी, त्याला बोलवतात ते. जवळपास 1.5 क्विंटलच्या दरम्यान एके टायरचं वेट आहे, वजन आहे.
जवळपास 2 ते 3 घंटे, 2 घंटे कालावधी लागतो टायर फिट करण्यासाठी, खोलून फिट करण्यासाठी. व्यवस्थित बसून घेतात ते टायर. नंतर त्याची वरची जी पाकळी आहे ती पण मांडतात, नंतर फिट करतात ते. एकदम होलावर होल आले पाहिजे अशा हिशोबाने ती पाकळी फिट करावं लागते, ठेवावं लागते त्याच्यावर. सहजासहजी फिट पण होत नाहीत, एकदम मेहनत घ्यावं लागते त्यासाठी फिट करण्यासाठी. ते म्हणजे आमचे पंक्चरवाले घेतात. त्या भायाला ट्यूब लंगोटी बसली नव्हती तर ते स्वतः गेले फिट करण्यासाठी. तोपर्यंत हा भाया नटबोल्ट बसवतो त्या टायरला. एकदम घामाघूम झालेले आहेत आमचे पंक्चरवाले, तुम्ही बघू शकता एवढ्या उन्हातान्हात टायर बसवतात. हे आमचे दुकान आहे Balaji Tyres Georai म्हणून. आमच्याकडे मोटरसायकल पासून JCB पर्यंत सगळे टायर भेटतात, सेकंड आणि रिमोटमध्ये, एकदम होलसेल आणि बेस्ट प्राइसमध्ये. आमची प्रॉपर गेवराईमध्ये दुकान आहे, हायवेला दुकान आहे, रोड टच. दुसरा टायर पण घेऊन यायला लागले आता फिट करण्यासाठी. एकटे उचलतात स्वतः, 1.5 क्विंटलचा टायर.
नाही माहिती आहे.
काय म्हणलं? रिमोट आहे
एवढं घेतलं.
सेकंड ह्याचे नाही भेटत, ट्रॅक्टरचे सेकंड, ट्रॅक्टरचे.
दाखव बरं.
हा तिथं आहे, दाखवा काय. हा वर आहे, दाखवा.
पहिलं टायर फिट झालेलं आहे, फक्त दोन्हीमध्ये हवा मारणं बाकी आहे. अलीकडच्या याच्यामध्ये आणखी नट बोल्ट बसायचे राहिलेले आहेत, नट बसायचे राहिलेले आहेत. भरपूर उन्हामध्ये काम करतात ते. तो भैया नट घेऊन आलेला आहे फिट करण्यासाठी. नंतर नट पण बसवल्यास नंतर तो हवा मारतोय. आता जवळपास 40, 45, 50 पॉईंट अशा दरम्यान हवा मारतात ते. तुम्हाला जशी पाहिजे, तुम्हाला जसं ॲडजस्ट करायचं तसं 40, 45 कंटिन्यू रेग्युलर हवा मारतात. हवा मारण्याची झाल्यास नंतर तुम्ही बघू शकता ते टायर आता फिट करतात मशीनला. मशीनला फिट केल्यास नंतर नट बोल्ट बसवतात तो भाई. आता नट बोल्ट बसून झाल्यावर आता मशीनने टाईट करायचे आणि नंतर तुमची मशीन एकदम ओके होऊन जाईल काम करण्यासाठी.
एक खालचा एक वरचा, एक खालचा एक वरचा, अशा पद्धतीने नट बोल्ट फिट करतात. विरुद्ध नट बोल्ट. हे टायर आमचे फिट केल्यानंतर तुम्ही बघू शकता कसे टायर दिसतात. तर एवढे जबरदस्त टायर आहेत. हे ऑपरेटर आहेत बाजूला, तुम्ही बघू शकता मशीन स्वतः चालवतात, ऑपरेट करतात, स्वतः उभा राहून काम करून घेतात पंक्चरवाले पण. आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, टायरच्या नवीन नवीन माहितीसाठी. एकदा फिट केल्यानंतर त्याला परत एकदा हात मारतात, ते फुल टाईट करतात. फुल टाईट केल्यानंतर तुम्ही बघू शकता जवळपास होत आलेलं आहे काम. आणि अशा प्रकारे तुमची मशीन ओके झालेली आहे काम करण्यासाठी.